परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 25 ऑक्टोबर. आशावादी दृष्टिकोन. परमार्थीयाने सतत ईश्वरनिष्ठा बाळगत आशावादी दृष्टिकोन ठेवून आत्मज्ञानप्राप्तीविषयी प्रयत्नशील राहावे. साधकाने नेहमी उत्साही असावे. आपले मन प्रसन्न राखण्याचा प्रयत्न करावा. आत्मस्वरूपाचे चिंतन करत काही एक इंद्रिय नियमनाच्या युक्तीने राहावे. मनाला खिन्न करणाऱ्या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. आपले वागणे, बोलणे, खाणे, पिणे इत्यादी सर्वच क्रियाकर्मे मर्यादित असावीत. असे असेल तर उत्तम जीवनाचे साहजिक सुख त्याला सहजच मिळत राहते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, बाहेर युक्तीची मुद्रा पडे तव आत आत सुख वाढे, तेथ सहजची योगू घडे नाभ्यासिता. सोहम भावाचे अनुसंधान ठेवत असताना सर्व बाजूंनी संयमित जीवन असेल तर त्यामुळे साधकाचे मन सहजच प्रसन्न राहते. त्याचा साधनेला उपयोगच होतो. स्वामी स्वरूपानंद म्हणतात त्याप्रमाणे, प्रसन्न मन गगनी शिरता गगनरूप होते सर्वथा, त्या गगनाचाही द्रष्टा मी ऐसे भाविता उन्मनावस्था अनुभवाये. असे घडू शकते. ध्यानकाळी अशा साधकाचे प्रसन्न मन चिदाकाशात लीन होऊन त्याला क्षणभर आत्मसुखाचा प्रत्यय येतो. साधकाने रोज सकाळी जागे झाल्यावर आजचा दिवस ईश्वराच्या कृपेने चांगलाच जाणार असा आशादायी संकल्प करावा. सद्गुरूंचे स्मरण तसेच आत्मतत्वाचे स्मरण करावे. सद्गुरू स्मरणाचे पाठोपाठ ईश्वर स्मरणही करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, असे समर्थांनी सांगितले आहे. अशा रीतीने सद्गुरुस्मरण, आत्मस्मरण आणि ईशस्मरणाने दिवसाचा आरंभ करावा.
निद्रेतून जागृतावस्थेत आणल्याबद्दल भगवंतांचे आभार मानावेत. माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ प्रातःकाळी हे सर्व केल्यानंतर मोठ्या कृतज्ञतेने भूपाळी गुणगुणत असत. सद्गुरुदेवा परमदयाळा विनती ही ऐका, कृपा कटाक्षे मज न्याहाळुनी भ्रांती ती नुरवा. अशी प्रार्थना ते खूप प्रेमाने अंतःकरणपूर्वक त्यांच्या सद्गुरूंना करत असत. असे काही केल्याने सकाळी उठल्यापासून ते रात्री निजेपर्यंत आपला संपूर्ण दिवस आनंदात प्रसन्नपणे व्यतीत होतो. उपासना करण्यासाठी भगवंतांनी आपल्याला शरीररूपी अमूल्य संपत्ती विनामूल्य प्रदान केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे आभार कितीही मानले तरी ते कमीच आहेत. आपण डोळ्यांनी पाहतो, कानांनी ऐकतो, मुखाने बोलतो, आपले हातपाय कार्यक्षम आहेत, सगळे अवयव उत्तम आहेत. म्हणून आपल्याला भगवंतांनी कृपाळूपणे जे दिले आहे त्याबद्दल मनात अतीव कृतज्ञता असावी. त्याबरोबरच परमात्म्याच्या कृपेने लाभलेल्या या देहाने आपण साधनेचे प्रयत्न जिद्दीने, उत्कटतेने करावेत आणि उर्वरित सर्व काही सद्गुरूंवर सोपवावे. त्यांच्यावर दृढ विश्वास, श्रद्धा ठेवावी. त्यामुळेच मग आत्मबोध अंतःकरणात सहजच उदित होईल. नंतर मोठ्या प्रेमाने, आवडीने ध्यानाला बसावे अथवा नामस्मरण करावे. सत्संगती, सद्ग्रंथांचे वाचन, श्रवण, चिंतन करावे. आपली कर्तव्य कर्मे यथा न्याय करीत सर्व साधनांचा सुंदर समन्वय साधून जीवन उत्साहाने परमात्मप्रित्यर्थ जगावे. म्हणजे मग निराशेला कुठे स्थानच राहणार नाही. परमात्मप्राप्तीच्या आशेचा एक किरण देखील आपले जीवन संपूर्णपणे बदलून टाकेल हे निश्चित. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.